हॅलो. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे
ए ब्लॉग आमची मम्मी दाखवा. मम्मी वरती बघ, ब्लॉग मध्ये घेतो, वरती बघ, इकडे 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 पलीकडे.
हाय हॅलो. ही बघू शकता आपली भानगावची जत्रा आहे. आपण चाललेलो आहे जत्रेला. ही बघू शकता सरपंच, ही बघू शकता. आहे ह्या माणसाला तुम्ही ओळखला असेल, दरवेळेस ऍक्टिंग करून करून हात लपवायची. तर मित्रांनो, आता दाखवू कुठं कुठं तसं जायचं तसं. इडी बाबळी आमची, आपलं इड्या बाबळीतला असं काय त्याला म्हणतात, नवीन काय ते झालेलं आहे, स्विमिंग पूल केलेलं आहे. बघू शकता सगळ्यांनी पावा या इकडं. आम्ही आलोय, तुम्ही बी या, यायला लागतंय. नात करते काय? तर शुभम भाई, याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
काय बोकाड.
नात कर, हा नात करते का बीत करते काय?
ती बाहेर.
तर मित्रांनो, बघू शकता इथं कसं चालू आहे. ए ए अयो, इकडं बोकड बघू शकता. बोकडाचा आता काय हाल चालू आहे. करण भाया बघू शकता, सूरज भाया, शुभम भाया, निकेत भाया. इथं ही बारकी चिलापी बघू शकता. ही माणसं अशी कशी कोंबून कोंबून आणले ती. मला बघू शकता का तुम्ही? तुम्हाला मला नको ना, मला नको दाखवू.
इकडे मी दाखवतो.
ही पाठीमागे इकडं रोड बघू शकता.
ए बाहेर गायकवाडला फोन करून एवढा रस्त्यात का मग काय?
रोड बघू शकता इकडं कसं आहे. हॅलो, हा बाय, गायकवाड बोलतोय. नाही, ध्यान नाही हो.
काय बोलते मम्मी, रानात एवढी मोठी दगड पडली.
तर मित्रांनो, फायनल आपण इथं आलेलो आहे. बघू शकता हे इथे स्टिंग घेतले, काय म्हणतात याला, स्प्राईट, स्प्राईट घेतलेले. कारण बघू शकता. कारण काय दिसायला लागला तू, कसं काय बरं काय दिसायला लागला?
ओरिजिनल कलर.
बघू शकता इथं गँग. तर मित्रांनो, इथं बघू शकतो, इथं आपण जागा घेतलेली आहे. ही इकडं दुसऱ्याची आहे. ही बघू शकतो इकडं असं भांडगाव. पहिले तिकडं पाठीमागं भरायची, पण आता तिकडं भरत नाही. शुभम भैया ह्या ठिकाणी, शुभम भैया कॅडबरी घेऊन येणार मस्तपैकी. आणि हे बघू शकता. तर मित्रांनो, इकडे बघू शकता बोकड कापायचं नियोजन आहे. हे बघू शकता, हे बघू शकता शुभम भैया काय. तर इकडे बघू शकता मित्रांनो, आतमध्ये गर्दी रांग किती. आपला करण भैया बघू शकता इकडं. इकडं राहणार इकडून आपण चाललेलो आपलं बोकड घेऊन. मांड टाकलेलं बघू शकता इकडं. इकडं चिकन आहे आपला, हळद मीठ लावतात. करण भाऊ बघू शकता इकडं.
रुमाल कुठे? इकडे बघू शकता, आपलं भाकरीचं काम चालू आहे. इकडे बघू शकता कसं नियोजन आहे.
काय ते ह्याच्यावरती मसाला मसाला राहिलाय काय? बघा बरं. आता दोन कापडात 12 कापाची बाकी.
नाही करतो का, वेळ लागतं भांडवायला.
पाणी वता तेवढं परत कशाला पाणी वाढवायचं? वता आताच त्याच्यातच शिजू द्या. पाण्यात.
गार पाणी घे, गार पाणी बाटली की चल.
चटणी टाकायची तिथं त्याच्यावर कांदा, लिंबू आणि ती गड द्यायचा त्याच्यातलं.
नात करते का, यायला लागतं. दोन कापल्यात, तिसरं तिसरं चालू आहे. करण भाऊ, क्वालिटी आणि क्वांटिटी सांगा कशी.
आता नको विचारू, क्वालिटी बी सांगेल, क्वांटिटी बी सांगेल.
हात खाली घाल नको.
तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी मटण खायचं राहिलं बाजूला, पण आधी पाऊसच आला मरणाचा. 5च मिनटं झाले बघा, पाणी किती साठलं इकडं. हे बघू शकता गँग कशा आतमध्ये बसली आहे. सूरजभाई आहे तिकडे बसले सगळे लोक. कसा खतरनाक खतरनाक असा पाऊस आला गुलीगत. मुंबई बघू शकता पावसात गुंतलेले आहे, त्यांना कळत नाही ते काय करावं. बघू शकता कसे भिजतायत दोघ जण. बारका छोटील ए गपकी गपकी माग माणसं इथे. ए, त्याला घिके बिनलाजा. बघू शकता इकडं पावसात. तर मित्रांनो, कसं काय म्हणता, झाली सगळी आपली यात्रा बित्रा, आपला जत्रा बित्रा. आता बसलेलो आपण एकदम टोकावर. ही बघू शकता पाऊस चालतो इकडं, पाणी बिणी कसं गोलीगत गोलीगत पाऊस झालेलं. हे बघू शकता, ही लगेच तोंड लपवलं भाऊने, तोंड लपवलं. इकडे बघू शकता गँग कशी लपवली.